ते बघ लावतात आता.
बघ मला देत नाही लावायला बघ.
जा दे, मी धरते.
ये
फिर बाद में बोलना नहीं.
हाँ, बाद में ये बोलेगी हे नारियल का झाड मी लावलेला आहे, तेव्हा याचे नारळ मीच खाणार.
आता वृक्षारोपण करायला येतात माडाची सायली वारंग, सायली वारंग या घ्या हातात, ठेवा खाली मधोमध.
वारंग <laughs>
इथे ठेव ना.
हां चला थोडी माती टाका, नंतर वेगळी या, मी करतो.
वालाय त्यांनी इथे हे केलंय, काय बोलतात ते
मलमपट्टी.
मला <laughs> अरे मलमपट्टी नाही बोलत, कलम केलाय, कलम
कलम
कलम.
कलम केलाय, मलम नाही.
ठीक आहे, कलम केलं.
आता इथे म- मेलेलं ते झाड, मग काय केलं, इथली ही फांदी तोडली आणि इथे त्याला हे केलं, मलम, हा कलम केला, तर ते जगलं परत.
हा. हम्म. मलम अ, कलम केलं.
म्हटलं लावूया.
नका
हम्म.
हा, व्हेरी गुड. सगळं सरळ मस्त.
आता बघूया त्याला आधी नारळ धरतात की ह्याला आधी नारळ धरतात, त्याला आधी नारळ धरतात की ह्याला आधी नारळ धरतात.
हम्म? का तो मो सगळ्या युट्यूबर्स लोकांनी आता बघितलं, आशूचे जितके पण फॅन्स आहेत त्या लोकांनी बघितलंय की तुम्ही काय काय झाडं लावली आहे.
हम्म. हम्म.
जर समजा ती लोक आले नंतर मोठे झाडं झाल्यावरती खायला, मग तू देशील ना?
हा मग काय झालं,
कसं केलात तुम्ही ते?
अशी आडवी कापायची आणि दुसरी एक दांडी घेऊन त्याच्यामध्ये अशी गुरुपवायची, थोडी माती लावायची तिथे आणि चिटकवून टाकायची.
हम्म. हम्म, दमले. या, भिजू नका. काय करणार आहे आता तुम्ही?
आज मी जरा ते हे लावतोय केळीची झा झाडं आणि एक फणसाचं झाड.
केळीची झाडं लावली
अच्छा, जे आपलं होतं ते लावायचंय ना?
केळीची झाडं लावली.
आपण आणलं मुंबईवरून ते लावायचंय ना?
हो
आधी, हे बघ केळीची झाडं लावली आता.
पाऊस किती होता तेव्हा?
ती विचारायला पाहिजे होती, ती केळी ना त्याच्यात ते असे काळे येतात तसली नाही पाहिजे, मग काय फायदा.
काय नाही नाही ते चांगली दिली होती, चांगलीच दिली.
हा हा ती साधी केळी असली ना तरी चालतील, पण ते केळीचे ते असं ना ते काळे काळे येतात त्या केळींमध्ये हल्ली.
हां
काय येतं?
अरे काय माहिती ते असे दाणे असतात काळे काळे.
दाणे असतात ते.
दाणे?
हम्म.
अगं ते बियाणं असतं का ते?
बियाणं नसतं ते, ते वेगळीच केळी येणार.
वेलची इलाय, आपण इलायची केळी.
<laughs> मम्मी
हम्म.
ते ख तेच ते पण खत पाणी देत आहेत ना पप्पा.
कोण? हा हे बघ एक दोन आता ह्याची लावली आहेत केळीची झाडं. चल हे सगळे कुठे लावूया सीताफळ?
ओ वाव, सीताफळ.
आपणच लावूया.
मम्मी अननस पण लाव.
हम्म.
तिथे भोपळा लावलायस ना आणि कारलं लावणार आहेस ना?
तिथे लावूया सीताफळ.
अरे तिथे जास्वंद येणार तर सीताफळ कसं लावणार?
तिथे
माडालाच हे करते सगळी.
माड काय उंच होणार, त्याला खाली काय प्रॉब्लेम नाही.
मग
इथे लावते,
हा
अच्छा, म्हणजे माड उंच झाले हे आहेत ना दोन, मग इथे उंच झाल्यानंतर इथे मध्ये झोपाळा
हा हम्म
इथे लावत्या,
येणार.
हम्म मम्मी बोलली ना असं झोपाळा
इथे लावते का?
ओ हा, <laughs> आता तेच बोलणार होती.
हा, आणि त्याच्यावर जाऊन आपटायचं धाप करून. हा लावा ना तिथे. ह्याला काय जागा जास्त लागत नाही.
आपल्याला सगळी गवत काढावी लागणार.
हम्म पप्पांना बरं नाही ना, त्याच्यामुळे आता त्यांना ते हे राहिलं, ताकद नाही.
हम्म.
भिजले ना पावसात. सीताफळ, सीताफळ.
माझ्या म्हणजे तिथे लावा. मला वाटलं ते बल्ब आहे ना, ते हे होईल,
हम्म नाही होणार काय,
करंट वरंट मारायचा.
जाऊ दे, पानं गेली तरी चालेल.
तू सीताफळ कधी आणलोस?
मी कधी कधीची लावलेली आहे ती झाडं. हम्म काठी देऊ काय तिला उभं राहायला?
काय काय
हा थांब आणते
हा पाहिजे ना.
काठी. काठी त्याला उभं राहायला झोप होईल उभा.
तर अशा प्रकारे
जास्वंद लावलंय, सॉरी सीताफळ लावलंय
जास्वंद लावलंय. हा सीताफळ लावलंय.
त्याला. पाच बाजूने तास आहे ना सगळं त्याचं.
काय माहितीये, वारा हे आला ना पाऊस, काय ते झोपेल नाही तो, म्हणून म्हटलं असं बांधायचं.
हम्म.
बांधणार कसं?
आणू रशी ते काय नाही बांधायला, दोरा आणते ना, थांब
दोरा पाहिजे दोरा.
हाय.
दोरा आणते. एक काम कर, देवाकडे ना ते हार बनवायचा दोरा आहे त्यांच्या भांड्यात, तो घेऊन ये.
कोणाच्या पप्पांच्या
हम्म. जा दोरा तो घेऊन ये, तो तिथेच ठेवते.
आहे ना वाडगा.
हा हा त्या वाडग्यात आहे ते बा पप्पांनी सगळं ठेवलेलं.
वाडग्यात नाही माहित.
पोवा करत होते ना ते, ते सिमेंट टाकायला बसत म्हणून ते तसं आहे.
तिथे लावायची आणि पायपांना काय नाही ना प्रॉब्लेम होणार.
मस्त वाटतंय इथे एवढी जागा आहे.
इथे लाव
हा तिथे लाव.
एवढं.
ही तुझी चूल आहे ना?
हम्म असं असतं.
कुठचे पण गेम खेळायचे रे तुम्ही?
कुठचे पण गेम खेळायचे, मग तुमच्यासारखे नव्हते ना पण, सारखे मोबाईल मधले. असू दे.
मोबाईल आमच्या वेळेचं पण नव्हतं.
हम्म.
आम्ही पण खेळायचो लपाछपी. आणि
सगळं एकत्रच घाला, येतील तेवढे येतील. हे माती सकटच टाका.
काढ.
लिंबोणीचं झाड खालीच चाललंय खूप.
हम्म.
लिंबाचं झाड बघू राहणार आता, चल राहील. हे असं करा,
असं का करतात?
पाणी साचणार इथे असं करटी द्या ना.
हे काय आणि त्या घरामध्ये
अरे बाबा, आशूला बसवायचा आहे इकडे, धंदा लावायचा आहे सगळा.
हा हा
केळी, लिंबू, सीताफळ.
<laughs> अननस,
आंबे, फणस.
आंबे, मग त्याला इथे बाहेर दुकान टाकून देणार ना.
हा, लिंबूला लय भाव आहे माहिती आहे का तुला?
हा माहिती.
मग अगं माड लावायचा आहे, चल.
हा थांबा ना
आधीच कशाला हात धुतले?
आता.
तो हे बरोबर कट करेल.
इथे लावूया माड इथे.
हा आणते. मोबाईल पप्पानी असा ठेवलाय, भिजणार नाही. तुझा पण आहे. पाऊस आला तर, पाऊस आला तर ती पळ आणि उचल.
नाही भिजणार.
तिथे काय एवढ्या जवळ हे लांब लावताय.
ते बोलले ना मध्ये मध लाव.
इथे लाव.
हम्म.
आता तरी मधोमध आहे इथे.
हम्म. मी काय बोलत होती माहितीये, आडे तिडे लावायचं, एक इथे एक इथे, म्हणजे झाडं पण खूप लागतील आणि जागा कमी पडेल.
मग हा जर इथे लावली तर मग सायली उभी आहे तिथे मग हे लाव, फणस लाव.
चालेल.
होणार. लाल परी चालली.
सहाची आहे, kankavli ला गेली.
हम्म.
हे बघ, हे झाडं लावून काय पंधरा वीस वर्ष तरी बघायला नको
मग काय फायदा?
मिळतात.
ते बघ दमले.
हा, आपण जी लावतो ती तशीच असतात. नर्सरीतून आणतात ना ती लगेच.
कारण ती लोक तसं खत पाणी घाल तसेही असू शकत.
मी करू. इकडे सगळी शेती असणार चारी बाजूला. काढू मी करते नाही, थांबा मी काढते ना.
ना हे करते
मी काढू?
तर पायाने जमणार नाही तुला.
पायाने नाही काढत, हाताने
<laughs>
पण करते.
कार हे कार.
हा धर. धर तर हे पकडशील तर मी लावू शकते. हे कुठे ठेवू मी हातात
ती काय बोलते, मी फक्त बघणार आणि व्हिडिओ मध्ये दाखवणार मी होते इथे काम कराय.
हम्म. होती तिथे झाड लावायला, ते आपल्याला
इकडे फडक्यासाठी टाकू
नाही.
टाका, त्याला कुसून जाणार तो.
नको, काढ.
अहो कुसणार तो, फडके कुसतात.
दे ना मम्मी, मी लाव.
थांब जरा. नाही उद्या तिकडे ती म्हणते मी पाणी घातलंय, ती
दे. <laughs>
एक म्हणते, एक एक सांग
म्हणता मी झाड लावलंय. ते बघ लावतायत आता.
बघ मला देत नाही लावायला बघ.
जा दे, मी धरते.
ये
फिर बाद में बोलना नहीं.
हा, बाद में ये बोलेगी हे नारियल का झाड मी लावलेला आहे, तेव्हा याचे नारळ मीच खाणार.
<laughs>
आता वृक्षारोपण करायला येतात माडाची सायली घ्या हातात, ठेवा खाली मधोमध.
इथे ठेवू ना
हा चला, थोडी माती टाका, नंतर या मी करतो.
जरा.
सोडा नका,
हम्म.
हा व्हेरी गुड, सगळं सरळ मस्त.
आता बघूया त्याला आधी नारळ धरतात की ह्याला आधी नारळ धरतात.
हम्म
त्याला आधी नारळ धरतात की ह्याला आधी नारळ धरतात.
का तो मोठा झालाय ऑलमोस्ट.
असं काय नसते,
मग
काय काय वीस वीस वर्ष धरत नाही.
अच्छा,
हम्म.
तर अशा प्रकारे पाऊस आलेला आहे. ते बघ तिथे आवाज येतोय मम्मी.
हो शी गडगडतोय.
हो
ओ शी बडा आया बडा आया.
मगाशी पण आलेल असं झालेलं माहितीये.
चालेल ना जा फणस तिथे.
मला माहितीये फणस चालेल चल.
मी काय म्हणते, ओ नको तिथे, ते पडले तर खराब होणार जागा, तिकडे लावूया. पडले तर तिकडेच कोपऱ्यात घाण होईल तिकडे.
हा आता मी तेच बोलणार होते.
चला कोपऱ्यात.
पाऊस आला,
बारीक आहे का?
अरे मोठा आला.
ह्याच्यामध्ये भिजायलाच होत नाही काय
चला
तिकडे.
छत्री आणायची एक.
ऐकू.
हळू.
अरे एक छत्री आणायची ना.
मम्मीने छत्री आणलेली गे, कुठे ठेवली तू?
अरे मी किती वेळा वर चढू, मला नाही ना जमत. जा अंदा छत्री अंदा, ते कॅमेरा पण दिसतोय, जा जा पटकन छत्री घेऊन ये.
कॅमेरा तर आशूचा भिजायचा वालाच आहे. मी मोबाईल ठेवते.
हा मोबाईल ठेव, कॅमेरा घेऊन ये, छत्री घेऊन ये.
फर्स्ट टाइम जेव्हा बघायला आलेले तेव्हा ही जमीन पूर्ण फक्त माती माती होती आणि अशी कडक कडक झालेली, बाकी काय नाही.
घेतली रे मी.
तर
थांब थांब, मी काढते जरा.
हम्म आपण पहिला बघायला आलेलो जमीन तेव्हा कशी होती ना, पूर्ण माती माती होती, म्हणजे सुकलेलं होतं सगळं.
हम्म हम्म.
आता बघ ना कसं सगळं उगवलं हिरवं हिरवं
हिरवं हिरवं, हरा भरा हो गया, हरा भरा झाला.
हरभरा.
फणस.
बादल गरजे.
आता मला वाटतं अजून मोठी करा आणि त्या प्लॅस्टिक पर्यंत घाला. खोदा अजून प्लॅस्टिक पर्यंत घाला.
तेच मी करत होते.
असं असतं.
असं असतं ना, इथेच त्याला जीव आलाय. त्यांनी इथे हे केलंय, काय बोलतात ते
मलमपट्टी.
मला <laughs> अरे मलमपट्टी नाही बोलत, कलम केलाय, कलम
कलम
कलम.
कलम केलाय, मलम नाही.
ठीक आहे, कलम केलं.
तर इथे म मेलेलं ते झाड, मग काय केलं, इथली ही फांदी तोडली आणि इथे त्याला हे केलं, मलम, हा कलम केला, तर ते जगलं परत.
हा. हम्म. मलम अ, कलम केलं.
म्हटलं लावूया.
म्हणजे जगायची इच्छा आहे.
हम्म, त्याची इच्छा आहे जगायची. म्हटलं
तो अच्छी बात है. मस्त ना, इथे कॉर्नरलाच फणस खायचं असेल तर इथे यायचं.
हम्म, पप्पांची हवा गेली ना तोपर्यंत.
हम्म.
मी मला तू भिजवलंच ना.
हे धर ना, उलट्या हातात आहे. कसं केलात तुम्ही ते?
अशी आडवी कापायची आणि दुसरी एक दांडी घेऊन त्याच्यामध्ये अशी गुगरुपवायची, थोडी माती लावायची तिथे आणि चिटकवून टाकायची.
हम्म. हम्म. दमले. या, भिजू नका. सगळ्या युट्यूबर्स लोकांनी आता बघितले, आशूचे जितके पण फॅन्स आहेत त्या लोकांनी बघितलंय की तुम्ही काय काय झाडं लावली आहे.
हम्म हम्म.
जर समजा ती लोक आले नंतर मोठे झाडं झाल्यावरती खायला, मग तू देशील ना?
हा मग काय झालं?
हम्म. मग सगळेजणांना द्यावं लागणार तुला आता.
हम्म,
आण
जाईल का? नाही जाणार, बरंच राहते. पारेच मारा, बरंच राहते.
अजून पाहिजे.
हम्म, पारे मारा, पारेनीच खड्डा खणा. ए
हळू.
मारतच राहा असं, मधोमध मारा, मग दगड लागतो.
हम्म, दगड लागतो मला पण आवाज येतोय ना.
हम्म, काढा
पार घेतो
जरा.
हम्म?
जोर लगा के.
<laughs>
हम्म, त्या ह्याच्यापर्यंत लाव, ह्याच्यापर्यंत लाव. नाही ना अजून पाहिजे, ह्याच्यापर्यंत लाव.
थांब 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 करतो. हम्म.
आता ते परत बरोबर गोल. देव माणूस कलमा लावतोय. <laughs>
अरे कलम रावला जाऊ दे, तो जरा मोठा होते, जाता जाता लावू. तर खाता खातील ना, आम्हाला काय नाही मिळणार.
काय माहिती नातवंड की त्यांच्या नातवंड की त्यांच्याच्या त्यांच्या नातवंड.
नातवंड खातील हो.
म्हणून तर विचारलं मी तुला, हे कुठ कोणाच्या जनरेशन साठी लावते ते मला सांग.
जाऊ दे, कोणीतरी खातील, आठवण तरी करतील ना.
कोणतरी खाते.
कोणीतरी म्हणजे एवढ्या सगळ्या लोकांनी बघितलं, मग कोण कोण येऊन. शेतकरी माणूस चला घरी.
अरे गेले कुठे ती हात धुवायला?
आली आली आणते, तुम्ही खड्डे तर करा.
अरे एकदा बोलतात आतमध्ये लावायचं, एकदा बोलते बाहेर लावा.
एक पाराय मारून आतमध्ये घुसव, एक पाराय मारून.
काय आणलंयस मम्मी हे?
हे जास्वंदीचे देवांना फुलं पाहिजे ना.
हम्म. हा वो तो है.
हे हे काढून टाकूया.
चाफा पण लाव असेल तर.
घुसव मी आतमध्ये इकडे अशी लावा, अशी. मग ती आतमध्ये एकात एकमेकात घुसणार ती.
हम्म. जशी त्यांची आली आहे ना
हम्म.
मोठी जास्वंदवाला आहे ना.
हे मोड नाही, बारीक वाला वाटतं हे,
मग पण आता तेच विचारणार होते.
बारीक जास्वंदी आलं.
हा राहू दे ना.
जाऊ दे चल, आपल्याला काय जास्वंदीची.
त्यांची मोठी येतात जास्वंद ह्या बाजूची.
ए हे काय? हा चालेल. हम्म. घुसव.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
दहा लावले, दहा पैकी एक तरी गेले
दहा पैकी एक तरी जागा राहील.
झाडावर लागले.
जास्वंदाला जास्त टाइम नाही लागणार या येणार. झाडे लावा, झाडे जगवा, चला.
अशा अशा प्रकारे आजच्या दिवस आम्ही झाडं लावलेली आहेत, जमतील तेवढी. देवाच्या कृपेने सगळी जगू दे. पावसात भिजून लावलेली आहे, नाही झेपत आहेत त्यांना बरं नाही तरी त्यांनी लावली आहे, तर ती सगळी जगू दे. आजचा दिवसाचा प्रोग्राम एवढाच, तर परत उद्या भेटूया. बाय.
बाय.